एकदम फ्रेश वाटतं. आता आपण सनसेटच्या आधी आलोय, थोडंसं ऊन आहे तरी पण किती फ्रेश वाटतंय. आणि तेच बघा ना तिकडे किती पोल्युशन वगैरे, पुण्याच्या साईडला म्हणा, मुंबईला, आपण कुठं मोठ्या मोठ्या सिटीच्या नादी लागलो तेच कळत नाही. मला तर इथेच राहू वाटतं आता.
हो, तू इथेच राहा.
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? मजेत ना? तर मजेतच राहा. तर आज मी घेऊन आलेली आहे व्हिलेज लाईफ व्लॉग आणि एकदम फ्रेश मॉर्निंगचा हा व्हिडिओ मी टाकलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर हा आहे आमच्या टेरेसवरचा व्ह्यू. आम्ही गावी आजच सकाळी, म्हणजे हा व्हिडिओ जेव्हा शूट केला त्या दिवशी सकाळी पोहोचलेलो. आणि हे टेरेसवरून आमच्या साईडला शेती वगैरे आहे, ही नारळाची झाडे आहेत आणि असं सुंदर निसर्गरम्य असं वातावरण आहे. सकाळी सकाळी पक्षी किलबिलाट करत होती, त्याचा व्हिडिओ मी घेतलेला आहे. आणि जॉईंट वगैरे सुट्ट्या होत्या दोन तीन लागून विकेंडला, त्यामुळे आम्ही आलेलो आहे. हा सकाळी आम्ही बाईकवर येतानाचा व्हिडिओ. तर आणि हे गावाच्या मध्ये एंट्री, कमानीच्या आम्ही एंट्री केलेली आहे आणि इथून एंट्री करतानाचा हा व्हिडिओ आहे. ढग एकदम आलेले होते, असं वाटत होतं पाऊस पडतो का, आणि खूप छान वातावरण झालेलं होतं, हे पाहू शकता तुम्ही. आणि हे गावाकडचे सगळे शेत वगैरे दिसत आहेत. आणि आणि हे रस्ते, गावाकडचे रस्ते असेच असतात, थोडेफार खड्डे आणि जास्त डेव्हलपमेंट नसते, हे आपल्याला माहीतच आहे. आणि असा रस्ता पार करून आम्ही घरापर्यंत पोहोचलो. खूप छान अशी सकाळ झालेली होती आणि आल्या आल्या आम्हाला हे क्यूट वासरू दिसलं, मी त्याला पाहतच होते.
व्हॉट्सअप काय चाललंय?
सगळी सकाळची कामं आवरून तीन चार वाजता आम्ही अशा पद्धतीने बाहेर निघालो आवरून दोघेही. काही काम होतं आणि वापस यायला आम्हाला संध्याकाळच होईल, तर तीन चार वाजता आम्ही निघालेलो जवळपासच्याच तालुक्यामध्ये आणि आम्हाला काही सामान वगैरे घ्यायचं होतं म्हणून निघालो. मला गावाची बरीच काही माहिती नव्हती, तर हे सांगत होते ह्या ठिकाणी हे मंदिर आहे, इथून इकडे डोंगर, इकडे डॅम आहे, इथे पावसाळ्यात असं पूर्ण डॅम भरलेला असतो वगैरे वगैरे माहिती सांगत सांगत आम्ही तालुक्याच्या ठिकाणी गेलो. जाताना आम्हाला काही म्हशी वगैरे दिसल्या, शेळ्या दिसल्या, त्यांचे व्हिडिओ कॅप्चर करत करत आणि असंच निसर्गरम्य वातावरणात आम्ही पुढे निघालो. तुम्ही सांगा तुमचे गाव कोणते आहे ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तिथे कसं वातावरण आहे, म्हणजे पावसाळी वातावरण आहे की खूप ऊन असतं वगैरे, तुम्ही सांगू शकता. आमचं हे बीड जिल्ह्यातील गाव आहे, तागडगाव. आणि इथे थोडंसं पाणी जमा झालं होतं, तर त्यांनी सांगितलं जेव्हा पावसाळा असतो तेव्हा हे पूर्ण तलाव टाईप हे सगळं भरलेलं असतं. मला ह्याच पाण्याचं कौतुक वाटत होतं आणि छान एकदम थंड तिथे जाऊन बसू वाटत होतं. आणि ह्यांनी सांगितलं की इथे देखील हा पूल पूर्ण भरलेला असतो जेव्हा की भरपूर पाऊस पडतो तेव्हा. पावसाळ्याच्या आधीचा जुना व्हिडिओ आहे हा. मग इथून आम्ही आमच्या शेतामध्ये गेलो. शेतामध्ये गेल्यानंतर पहिल्यांदाच मी ह्या शेतात गेले होते. म्हणजे आमच्या घराजवळ एक शेत आहे ना, हे थोडंसं दूर आहे. मग आम्ही तालुक्यावरून आमची कामं आटपून इथे आलो. आम्ही अशा पद्धतीनेच निघालो होतो की आम्हाला सनसेट मग शेतामध्ये थांबून थोडंसं पाहता येईल. तर मग ही विहीर आहे आमच्या शेतातली सर्वात मोठी विहीर आहे असं मला यांनी सांगितलं होतं. याच्यामध्ये सर्वात जास्त पाणी बसतं. सो आम्ही विहीर आणि शेत थोडंसं बघत बघत इथं सनसेटचा वेट करत थांबलो होतो.
गावाकडची हवा म्हणजे फ्रेश,
निसर्गरम्य वातावरणात आम्हाला खूप छान वाटत होतं.
हो ना.
इथे मी काहीतरी बोलत होते पण ते म्यूट झाले I think.
शहरातले प्रदूषण. पण काही म्हणा, गावाकडची जी हवा आहे, जे वातावरण आहे ते तिकडे नाहीये. एकदम फ्रेश वाटतं. आता आपण सनसेटच्या आधी आलोय, थोडंसं ऊन आहे तरी पण किती फ्रेश वाटतंय. आणि तेच बघा ना तिकडे किती पोल्युशन वगैरे, पुण्याच्या साईडला म्हणा, मुंबईला, आपण कुठं मोठ्या मोठ्या सिटीच्या नादी लागलो तेच कळत नाही. मला तर इथेच राहू वाटतं आता.
हो, तू इथेच राहा.
तसं बघायला गेलं तर मला खूप प्रसन्न वाटतं इथं आल्यापासनं. एकदम प्रसन्न हवा आणि हे वातावरण बघून मला असं वाटतं की आपण महिन्यातून एक दोनदा तरी आपल्या वेळेच्या नुसार मिनिमम एकदा तरी यायलाच पाहिजे गावाकडे. असं थोडंसं फिरायला पाहिजे, ही मोकळी हवा घेतली पाहिजे, एकदम आपल्या आरोग्यासाठी चांगली आहे ती. त्याच्यामुळे असं आपण करायला पाहिजे. सो म्हणूनच मी आजपासून ठरवलंय की प्रत्येक महिन्याला गावाकडे येणार आहे आणि असंच फिरून मस्तपैकी इथल्या वातावरणाचा आस्वाद घेणार आहे.
मस्त हे आहे जागा, तिथं फ्रेश वाटतं. तर ह्यांनी सकाळी मॉर्निंग वॉकला जाऊन हा व्हिडिओ घेतलेला आहे अशा पद्धतीने. तर तुम्ही सांगा तुमच्या गावाकडचे कसे वातावरण आहे, कोणते कोणते झाडं असतात तुमच्या गावाकडे, कोणते पिके घेतली जातात आणि म्हणजे प्रत्येक भागानु म्हणजे भागा प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी पिके वगैरे घेतली जातात, फळं. आणि इथे दिंडीच्या आम्ही दिवसामध्ये आले होतो ना, तर हे दिंडी तिकडे चालली होती लांबून, पण ह्यांनी झूम करून त्याचा व्हिडिओ घेतला. मला खूप छान वाटले यावेळेस गावाकडे येऊन. दिंडीच्या दिवसातच आम्ही आलेलो होतो. तर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज प्लीज, आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या फॅमिली फ्रेंड्सला वगैरे नक्की शेअर करा. Bye bye, thanks for watching.